ही एक गोष्ट तुम्ही तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून किंवा तुमच्या गावामध्ये तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणी ना कोणी कधी ना कधी बोलताना तुम्ही ऐकलेलं असेल किंवा त्यांनी तुम्हाला सांगितलेलं असेल. वर्षभरामध्ये कधीही आपल्या कुलदेवीच्या मूळ पीठावर आपण दर्शनाला जाऊ शकतो, पण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन आपण दर्शन घ्यायचं नसतं. आता तुम्ही म्हणाल असं का? कारण का नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कुलस्वामिनी आपली कुलदेवी स्वतः साक्षात आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये असते आणि आपल्या कुलस्वामिनीला आपल्या घरात आल्यानंतर तिला प्रसन्न करण्यासाठी जास्तीत जास्त आपण तिची सेवा करायची असते. कुलाचार कुलधर्म करायचा असतो. आपल्या घरामध्ये घटस्थापना असते. तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीसाठी अखंड दिवा लावू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण कुलस्वामिनीसाठी करू शकतो. तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो आपण नवरात्रीचे नऊ दिवस जेवढा जास्त आपल्याला म्हणणं शक्य होईल तेवढा जास्त म्हणू शकतो. या नऊ दिवसामध्ये जर दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला करणं शक्य झालं नाही, कारण त्याला खूप वेळ लागतो, तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र नवरात्रीमध्ये वाचल्याने आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं पुण्यफळ मिळतं. तुम्ही देवी महात्म्य वाचू शकता. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण कुलस्वामिनीची घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन ओटी भरू शकतो, सकाळ संध्याकाळ आरती करू शकतो. अशा बऱ्याच गोष्टी आपण आपल्या घरात करू शकतो कुलस्वामिनीसाठी, कारण ती साक्षात घरी आपल्या आहे. आणि तुम्ही जर कुलूप लावून घर बंद करून कुलदेवीच्या मूळ पीठावर जाणार असाल तर हा कुठेतरी कुलस्वामिनीचा अपमान आहे. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असाल आपल्या कुलस्वामिनीसाठी घरी तुम्ही अखंड दिवा नक्कीच लावू शकता. आता तुमच्याकडे घटस्थापना असेल तर आपण अखंड दिवा लावतोच लावतो, पण तुमच्याकडे घटस्थापना नसेल तरीसुद्धा तुम्ही अखंड दिवा लावू शकता. आता अखंड दिवा लावण्याबाबत बऱ्याच जणांचे बरेचसे प्रश्न असतात. त्यापैकी काही महत्त्वाचे प्रश्न असे की आमच्या मूळ घरी घटस्थापना असते, मग आम्ही नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त बाहेरगावी बाहेर देशात राहतो, तर तिथे अखंड दिवा लावायचा का? तर हो, तुम्ही तिथे अखंड दिवा लावू शकता. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की आमच्याकडे घटस्थापनाच नाही आहे, पण आमची अखंड दिवा लावण्याची इच्छा आहे, आम्ही लावू शकतो का? तर हो, तुम्ही लावू शकता. तुमच्या जाऊबाईंकडे घट आहेत, तुम्हाला अखंड दिवा लावण्याची इच्छा आहे, तुम्ही लावू शकता. तुम्ही फक्त पुरुष मंडळी घरामध्ये राहता, तुमचं लग्न वगैरे झालेलं नाही आहे, महिला कोणी नाही आहे घरात अखंड दिवा लावण्यासाठी, तर तुम्ही लावू शकता का? तर हो, तुम्ही लावू शकता. ज्यांचे मिस्टर या जगामध्ये नाही आहेत त्यांनी आपल्या कुलस्वामिनीसाठी अखंड दिवा लावला तर चालतो का? तर हो, चालतो. यामध्ये कोणताही भेदभाव नाही. प्रत्येक जण या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या माळेला अखंड दिवा लावायचा आहे आणि तुमच्याकडे ज्या माळेला घट हलवले जातात, घट उठतात, ज्या दिवशी तुमच्याकडे कुलाचार कुलधर्म असतो त्या दिवशीपर्यंत तुम्हाला अखंड दिवा तेवत ठेवायचा असतो. अखंड दिवा लावण्याची खूप इच्छा आहे, मी मागच्या वर्षी सुद्धा लावला होता, पण खूप भीती वाटते, तो सारखा सारखा शांत होतो आणि मग मनामध्ये कुठेतरी हुरहुर, नकारात्मक विचार की माझ्याकडून काही चुकलं असेल का, कुलस्वामिनीची माझ्याकडून काहीतरी सेवा झालेली नाही आहे का, माझ्या घरात आता काही अशुभ घटणार आहे का, माझा अखंड दिवा का तेवत राहत नाहीये, तो सारखा सारखा का शांत होत आहे, असे बरेच प्रश्न मनामध्ये निर्माण होतात. आणि मग लावू की नको, लावू की नको अखंड दिवा असा प्रश्न पडतो. तर अखंड दिवा लावताना दिवा लावण्यापूर्वी त्या दिव्यामध्ये तेल टाकण्यापूर्वी एक वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. यामुळे त्या दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळतं राहील आणि तुमचा दिवा सारखा सारखा शांत होणार नाही. दुसऱ्या अजून दोन वस्तू आहेत त्या एकत्रित दिवा लावल्यानंतर दिव्यामध्ये तेल टाकलं, दिवा प्रज्वलित केला, त्यानंतर आपल्याला या दोन वस्तू एकत्रित टाकायच्या आहेत. त्यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळतं राहील आणि तुमचा दिवा सारखा सारखा शांत होणार नाही. आणि तिसरी जी वस्तू आहे ती सेपरेट एकच आपल्याला या दिव्यामध्ये प्रज्वलित झाल्यानंतर टाकायची आहे. त्यामुळे सुद्धा या दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळतं राहतं आणि आपला दिवा सारखा सारखा शांत होत नाही. आणि बघा, काहीही जरी आपण दिव्यात टाकलं तर दिव्याला थोडीशी का होईना काजळी येतच असते. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ताई दिव्याला काजळी येते आणि ती काजळी काढताना आमचा दिवा शांत होतो किंवा तो दिवा विझतो, तर याला काय करायचं, दिव्याला काजळी येऊ नये म्हणून काय करायचं? बघा, दिवा कोणताही असू द्या, दिव्यामध्ये तुम्ही काहीही टाका, त्या दिव्याला काजळीही येतच असते. पण काजळी काढताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की दिवा तुमचा बारीक आहे आणि त्याच्यामध्येच जर तुम्ही काजळी काढण्याचा प्रयत्न केला तर तो दिवा लगेच शांत होऊ शकतो. म्हणून काजळी काढताना काय करायचं, एखादा चिमटा वगैरे घ्यायचा, ती ज्योत अगोदर वरती करायची, वात अगोदर वरती करायची, तो दिवा खूप मोठा त्याची ज्योत होऊ द्यायची आणि मग वरच्या वरी ती काजळी आहे त्या चिमट्याने काढून घ्यायची आणि परत ती वात खाली ओढायची आणि तुम्हाला जेवढी त्याची ज्योत हवी आहे, जेवढा प्रकाश दिव्याचा हवा आहे तेवढीशी तुम्हाला ज्योत करायची आहे. पण काजळी काढताना दिवा अगोदर भरपूर वरती करून घ्यायचा आहे, म्हणजे वरची जरी आपण काजळी काढली तर खालच्या कापसाला दिवा प्रज्वलित झालेला असेल. ही एक ट्रिक लक्षात ठेवायची काजळी काढताना. किंवा दुसरं महत्त्वाचं काय की तुम्ही दिव्याची काजळी काढताना दुसरा एक दिवा घ्यायचा. तुम्ही तेलाचा दिवा लावलेला असेल तर दुसरा एक तेलाचा दिवाच घ्यायचा. तुम्ही जर तुपाचा अखंड दिवा लावलेला असेल तर दुसरा तुपाचाच अखंड दिवा घ्यायचा आहे आणि या दिव्याने तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. इतर वेळी आपण दिव्याने दिवा प्रज्वलित करत नाही, पण हा आपला अखंड दिवा आहे आणि तो आपल्याला अखंड ठेवायचा आहे, म्हणून आपण दिव्याने दिवा या नवरात्रीमध्ये प्रज्वलित करू शकतो. तो लावून घेतलेला दिवा बाजूला ठेवायचा, तिथेच घटासमोर किंवा देवघरासमोर आणि या दिव्याची काजळी काढून घ्यायची आहे. आता या दिव्याची काजळी काढताना जर तुमचा दिवा शांत झाला नाही तर खूप छान सोन्याहून पिवळं, पण तुमचा अखंड दिवा जर शांत झाला तर दुसरा दिवा आपण ऑलरेडी लावून घेतलेला आहे, अखंड ज्योतीने आपण तो प्रज्वलित करून घेतलेला आहे, म्हणून त्या दुसऱ्या लावलेल्या दिव्याने परत ही अखंड ज्योत आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या आपण निरांजनामध्ये जो दिवा घेतलेला होता तो आपल्याला फुंकर मारून किंवा हाताने शांत करायचा नाही, त्यातलं तेल असेल किंवा तूप असेल ते जेव्हा आपोआप संपेल तेव्हा तो शांत होऊ द्यायचा. क्लिअर झालं? खूप सविस्तर आणि व्यवस्थित सांगितलेलं आहे, कारण अखंड दिव्याबाबत बऱ्याच जणांच्या मनात खूप प्रश्न असतात आणि भीतीसुद्धा असते. आता अखंड दिवा प्रज्वलित करताना सर्वप्रथम त्या दिव्यामध्ये तेल टाकण्याच्याही पूर्वी वात अगोदर दिव्यामध्ये लावून घ्यायची आणि त्या दिव्यामध्ये बुडाला, कोणत्याही धातूचा दिवा असू द्या, त्या दिव्यामध्ये बुडाला थोड्याशा आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत. आता किती टाकायच्या, अशा एक दोन चिमूट टाकायच्या आहेत. खूप काही अशा टाकायच्या नाही की जास्त टाकल्या म्हणजे आपला दिवा शांत होणार नाही, त्या दिव्याला जास्त ऑक्सिजन मिळेल, असं काही नाही. एक दोन चिमूट बुडाला अक्षदा टाकायच्या आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आता अखंड दिव्यासाठी तुम्ही जर तिळाचं तेल वापरलं तर अतिशय उत्तम. असं म्हटलं जातं की तिळाचं तेल वापरल्याने दिव्याला काजळी कमी प्रमाणामध्ये येते, तर तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. आणि बरेच जण असंही म्हणतात की मोहरीचं तेल वापरल्याने सुद्धा दिव्याला काजळी कमी येते आणि तो अखंड तेवत राहतो. तर या दोन्हीपैकी तुमच्याकडे जे तेल टाकण्याची पद्धत असेल, प्रथा असेल, त्यानुसार तुम्ही तेल वापरू शकता. आणि जर तुमच्याकडे तुपाचा दिवा लावण्याची पद्धत असेल किंवा तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे तर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा वापर करू शकता. आणि समजा शुद्ध गाईचं तूप तुम्हाला मिळालंच नाही तर अशा वेळेला तुम्ही म्हशीचं नाईलाजाने तूप घेऊ शकता, पण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं की दोन वस्तू आपल्याला एकत्रित टाकायच्या आहेत, तर त्या अशा की तुम्हाला चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि एक लवंग घ्यायची आहे. या दोन एकत्रित वस्तू त्या प्रज्वलित झालेल्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहतं आणि आपला दिवा सारखा सारखा शांत होत नाही. एक लवंग आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि हेही जर तुम्हाला टाकायचं नसेल तर भीमसेनी कापुराचा एक तुकडा तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचा आहे. तुम्हाला जेव्हा वाटलं की हा कापूर पूर्णपणे तेलामध्ये विरघळला आहे, त्याच्यानंतर परत तुम्ही अजून एक भीमसेनी कापराचा तुकडा त्या दिव्यामध्ये टाकू शकता. यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळतं राहतं आणि आपला दिवा सारखा सारखा शांत होत नाही. या सगळ्या वस्तू एकत्रित टाकायच्या नाही, यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही टाकली तरी सुद्धा चालू शकतं. जसं की तांदूळ हे तर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करण्याच्या अगोदर दिव्यात टाकायचेच टाकायचे आहेत, पण त्यानंतर हळद किंवा लवंग हे दोन एकत्रित टाका किंवा तुम्ही फक्त भीमसेनी कापराचा तुकडा टाका. या दोन्हीपैकी एक तुम्ही टाकू शकता. या व्यतिरिक्त दिवा आपला सारखा सारखा शांत होऊ नये म्हणून दिव्याजवळून तुम्ही जाताना येताना किंवा मुलं तिथून जातात येतात त्यावेळेला तिथून हळू चालण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळेला आपण तिथून फास्ट चालतो किंवा मुलं पळतात तर त्या हवेने सुद्धा आपला अखंड दिवा शांत होऊ शकतो. दुसरं म्हणजे जिथे आपण अखंड दिवा लावलेला आहे तिथे डायरेक्ट हवा येणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तिथे मुलं फॅन वगैरे लावणार नाहीत याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. शक्य झालं तर तुम्ही त्या अखंड दिव्यावर जो काच असतो तो ठेवला तर अतिशय उत्तम. त्या काचामुळे काय होईल की हवा असेल, वारा असेल यामुळे दिवा सारखा सारखा शांत होणार नाही, प्रोटेक्शन राहील, एकदम हवा त्या दिव्याला लागणार नाही आणि तुमचा दिवा सारखा सारखा शांत होणार नाही. या गोष्टींची काळजी मात्र आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. आणि दिव्यामध्ये वेळोवेळी तेल संपतंय का, तेल संपत आलं की त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तुपाचा दिवा असेल तर तूप कमी झालं की त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. रात्री एकदा तरी उठून तुम्हाला आपल्या दिव्याची काजळी काढायची आहे आणि दिव्याची ज्योत वरती करून घ्यायची आहे. आणि काजळी आल्यानंतर खूप काजळी त्या वातीला येण्यापूर्वीच काजळी आपल्याला काढत राहायची आहे. यामुळे आपला अखंड दिवा जो आहे तो नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये शांत होणार नाही आणि तो अखंड तेवत राहील. आणि मी सुरुवातीला ज्या ज्या काही सेवा सांगितल्या त्यापैकी जी कोणती सेवा या नवरात्रीच्या नऊ दिवसात तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीसाठी करता येईल, तुम्ही महिला असाल पुरुष असाल दोघंही आपल्या कुलस्वामिनीची सेवा करू शकता. ते सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये घटस्थापना करताना घट कसे पेरावे जेणेकरून दाटसर भरगच्च घट उगवल्या येईल, आपलं घटात पेरलेलं धान्य पिवळं पडणार नाही, त्याला बुरशी लागणार नाही, कशा पद्धतीने ते पेरायचं आहे, त्याला पाणी कधी टाकायचं आहे, कसं टाकायचं आहे, पाणी टाकण्याच्या दोन पद्धतीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. घट पेरण्यासाठी सप्तधान्य कोणतं घ्यायचं आहे, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ कसे करायचे आहेत, वाचनाची सुरुवात कुठून करायची आहे, जर तुम्हाला रोज दोन पाठ करायचे असतील किंवा तुम्हाला फक्त रोज एक अध्याय वाचायचा असेल तर तो कसा वाचावा, हा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये घरच्या घरी आपण कुलस्वामिनीची ओटी कशी भरू शकतो, नंतर त्या ओटीचं काय करायचं आहे, ओटीमध्ये साहित्य काय काय आपल्याला घ्यायचं आहे, ओटी भरताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये घरच्या घरी हवन कसं करायचं आहे, अखंड दिवा कसा लावायचा आहे, घटस्थापना कशी करायची आहे, असे सगळे व्हिडिओ मी चॅनलवर शेअर केलेले आहेत. त्यामुळे नक्कीच Pranjali Joshi या चॅनलला तुम्ही भेट देऊ शकता. नमस्कार, तुम्हा सर्वांना घटस्थापनेच्या आणि नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.